अरे डोक्यावर दिंडीमध्ये डोक्यावर संविधान घेऊन संविधानाप्रती लोकजागृती करणारे तुम्हाला अर्बन नक्षलवादी वाटतात? वार डोक्यावरती भारताचं संविधान घेऊन संविधानाप्रती लोकजागृती करणाऱ्या डावे पक्ष संघटना तुम्हाला नक्षलवादी वाटतात आणि भर रस्त्यावर भर चौकामध्ये भारताचं संविधान जाळणारे तुम्हाला अर्बन नक्षलवादी नाही वाटत. अब की बार 400 पार म्हणून जर 400च्या वर जर आम्हाला बहुमत मिळालं तर भारताचं संविधान आम्ही बदलू असं म्हणणारे भाजपच्या लोक तुम्हाला नक्षलवादी नाही वाटत. हा भाजप पक्ष तुम्हाला अर्बन नक्षलवादी, संविधान बदलू म्हणणारा भाजप हा नक्षलवादी नाही वाटत. जाती आणि धार्मिक दहशतवाद, इतर धर्माच्या विरोधात धार्मिक दहशतवाद निर्माण करणारे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल ही भाजपचे कृत्य, भाजपचे मंडळीचे कृत्य, भाजपच्या पाठिंब्याने म्हणजे धार्मिक दहशतवाद आज महाराष्ट्रात माजवला जातो आहे. हिंदू आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून, धर्मांतर कायद्याच्या माध्यमातून जो आज धार्मिक दहशतवाद माजवला जातो तो अर्बन नक्षलवादी नाही. संविधान डोक्यावर घेऊन संविधानाप्रती जनजागृती करणारे लोक तुम्हाला अर्बन नक्षलवादी वाटतात. खरं तर म्हणून उजव्या कडव्या उजव्या हिंदुत्ववादी दहशतवादाला मोकाट सोडायचं, कडव्या उजव्या हिंदुत्ववादी दहशतवादाला मोकाट सोडायचं आणि संविधानाप्रती लोकजागृती आणि परिवर्तन करणाऱ्या डाव्या संघटनेला प्रतिबंध घालायचा, हे कसलं जनसुरक्षा विधेयक हो? हे तर RSS सुरक्षा विधेयक, हे ब्राह्मणवादी धर्मव्यवस्था सुरक्षा विधेयक आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये डाव्या विचारसरणीच्या लोकापेक्षा उजव्या कडव्या उजव्या विचारसरणीचाच महाराष्ट्राला फार मोठा धोका आहे, देशाला फार मोठा धोका आहे. कडव्या उजव्या हिंदुत्ववादी विचारसरणीचाच समाजाला आणि महाराष्ट्राला धोका आहे, हे सत्य आहे. उजव्या विचारसरणीनंच महाराष्ट्रामध्ये दहशतवाद माजवला आहे. सगळ्यात जास्त हिंसाचाराच्या घटना जर कुणी केल्या असतील तर त्या डाव्या विचारसरणीपेक्षा, नक्षलवादापेक्षा उजव्या विचारसरणीच्या हिंदुत्ववादाच्या आड झालेल्या ब्राह्मणवादी षडयंत्रामुळं जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये हिंसाचार घडलेला आहे, हे सत्य आहे. विश्व हिंदू परिषदेनं केलेल्या, बजरंग दल यांनी केलेल्या, अरे तुम्ही हिंदूलाच हिंदू असणाऱ्या हिंदूलाच तुम्ही मशानभूमीमध्ये त्यांच्या अंत्यविधी, त्यांचे प्रेत तुम्ही हिंदू मशानभूमीमध्ये जाळू देत नाही, त्यांचा अंत्यविधी करू देत नाही. हा कसला, हा जगातला सगळ्यात मोठा दहशतवाद आहे. उजव्या विचारसरणीचाच हा दहशतवाद आहे ना.
अरे राम मंदिर बांधण्यासाठी तुम्ही कारसेवा निर्माण केली, बाबरी मशीद पाडला, हा दहशतवादच होता, हा उजव्या विचारसरणीचा दहशतवादच होता. शिवाय मालेगाव बॉम्बस्फोट असतील, इतर अनेक ज्या धार्मिक दहशतवादाच्या ज्या घटना असतील, मशिदीसमोर ज्या हिंदुत्ववादी संघटनेचा जो गोंधळ असतो, जो मोर्चा असतो, जो दहशतवाद असतो, तो दहशतवादाचाच प्रकार आहे. दलिताच्या विरोधात आज सुद्धा गावोगावामध्ये दलितांना बहिष्कृत केलं जातं, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणारे हिंदुत्ववादीच लोक आहेत. नक्षलवादापेक्षा तुम्ही ज्यांना नक्षलवाद म्हणताय त्या नक्षलवादापेक्षा उजव्या हिंदुत्ववादी अतिरेकी संघटनेनं आणि दहशतवादानंच महाराष्ट्रामध्ये अधिक हिंसाचाराच्या घटना घडल्या. म्हणून डाव्या विचारसरणीपेक्षा उजव्या विचारसरणीचाच महाराष्ट्राला आणि समाजाला आणि देशाला धोका आहे. त्याच उजव्या विचारसरणीच्या विरोधात खरं तर हे जनसुरक्षा विधेयक बिल आणायला पाहिजे होतं, पण तसं नाही. ह्यांना त्याला तू मोकाट सोडलेला, त्यांच्याबद्दलचा काही उजव्या विचारसरणीचा काही उल्लेख नाही. डाव्या विचारसरणीच्या नावाखाली, अर्बन नक्षलवादाच्या नावाखाली हे परिवर्तनवादी संघटना आणि विचार आणि चळवळ आणि व्यक्तीला संपवण्यासाठी हा डावपेचाचा भाग म्हणून हा जनसुरक्षा विधेयक आहे. खरं तर नक्षलवादाचं कुणी समर्थन करणार नाही. अर्बन नक्षलवाद असेल त्यांच्या मनमा त्यांना ते नाव दिलंय बाबा अर्बन नक्षलवाद. खरं तर नक्षलवाद हा संपला पाहिजे, त्यांच्या विरोधात कडक कारवाई केली पाहिजे. त्या नक्षलवादाचं कोणीही समर्थन करणार नाही. पण आता नक्षलवाद राहिलाच कुठं असं आम्ही म्हणत नाही. तुमच्याच भाजपच्या सरकाराचे गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री असताना गृहमंत्री असलेले अमित शहाच म्हणतात की अर्बन नक्षलवाद नावाची कोणतीही गोष्ट राहिलेली नाही, ते संपलेलं आहे. मग जर तुमचा गृहमंत्री अमित शहा यांच्या म्हणण्यानुसार जर नक्षलवाद संपला असेल, नक्षलवाद नावाचं असं काय राहिलं नसेल, मग अर्बन नक्षलवादाच्या नावाखाली ही जनसुरक्षा विधेयक कशासाठी? बेकायदेशीर व्यक्ती आणि संघटना हे संविधानाला न मानणाऱ्या बेकायदेशीर व्यक्ती आणि संघटनेच्या विरोधात जर हे जनसुरक्षा विधेयक असेल तर अशा मोहगम व्याख्येनुसार बेकायदेशीर व्यक्ती आणि संघटना ही ठरवायच्या कोणी, कशाच्या आधारावर ठरवायच्या? महाराष्ट्र सरकारनं एक अधिसूचना काढून त्यांच्या मनात जे येईल अशा कोणत्याही परिवर्तनवादी व्यक्तीला, परिवर्तनवादी चळवळ करणाऱ्या संघटनेला आणि चळवळीला आणि व्यक्तीला ते कधीही एका अधिसूचना काढून बेकायदेशीर व्यक्ती आणि संघटना ठरवून अर्बन नक्षलवादी ठरवून त्यांच्यावरती कारवाई करू शकतात.
ही तर हुकुमशाही आहे. म्हणून महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मंजूर करून आणीबाणीला कायदेशीर मान्यता दिलेलं हे विधेयक आहे. उद्या जर एखादं आंदोलन सरकारविरुद्ध आंदोलन करेल, सरकार विरोधातली धार बोथट करण्या, सरकार विरोधातलं कृत्य, सरकार विरोधातली चळवळ आणि संघटना संपवण्यासाठी हे विधेयक आहे. उद्या साधं उदाहरण घ्या, अंगणवाडींचा मोर्चा निघाला, अंगणवाडीच्या न्याय हक्कासाठी मोर्चा निघाला, शिक्षकाचा मोर्चा निघाला, कर्मचाऱ्यांचा मोर्चा निघाला, कामगारांचा मोर्चा निघाला, शेतकऱ्यांच्या न्याय हक्काचा मोर्चा निघाला, दलित उपेक्षितांचा आदिवाशांचा मोर्चा निघाला आणि आंबेडकर चळवळी तर सातत्यानं रस्त्यावर उतरून प्रत्येक सर्व बहुजन समाजाच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी आंबेडकरी चळवळ तर नेहमीच रस्त्यावरती असते. न्याय हक्काचं आंदोलन करणार त्यांच्या रक्तामध्ये, त्यांच्या विचारामध्येच ही भूमिका आहे. आणि मग तुम्ही त्यांच्यावरती त्यांना तुम्ही सरकारविरुद्ध म्हणून अर्बन नक्षलवादाच्या नावाखाली त्यांच्यावर अटक करणार, त्यांच्यावर कारवाई करणार. उद्या जर भांडवलशाहीच्या घशामध्ये, अंबानी अदानीच्या घशामध्ये या देशातील महाराष्ट्रातील राष्ट्रीय संपत्ती, मग ती जमीन असेल, पाणी असेल, बंदर असतील, इतर जे नैसर्गिक संपत्ती आहे हे अदानीच्या, अंबानीच्या आणि भांडवलशाहीच्या घशात घालण्यासाठी, आणि जर घातलं तर त्या विरोधात जनतेचा विरोध होऊ नये, जनता जन आंदोलन होऊ नये, याच्यासाठी सुद्धा या जनसुरक्षा विधेयकाचा गैरवापर होऊ शकतो. त्यांना सुद्धा म्हणजे लोकशाहीनं दिलेला अधिकार, संविधानानं दिलेला अधिकार हा नष्ट करण्यासाठी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाचा गैरवापर होऊ शकतो. म्हणून हे विधेयक संविधान विरोधी विधेयक आहे, हे विधेयक बेकायदेशीर विधेयक आहे. हे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे आणीबाणीला कायदेशीर मान्यता दिल्यालं हे विधेयक आहे.